झेंड्यात चंद्र आणि चंद्रावर झेंडा यामध्ये अवकाती अवकातीमधला फरक आहे. आणि हे भारतानं फक्त आपल्या यशातून दाखवून दिले. भारत नेहमी गोष्टी ही शांततेच्या आणि मानवतेच्या करतो आणि त्या उलट पाकिस्तान आपल्या हरकतीपासून ते काही आपलं काही सोडू शकत नाही. म्हणजे कुत्र्याचं शेपूट शेवटी वाकडं ते वाकडं. असं आपल्याला आज या विषयावरती बोलायचं नाही. आता याच पाकिस्तानासारखीच अवस्था आपल्या महाराष्ट्रामधील राजकारणाची झाली आणि त्यामध्ये उबाठा सेना हे सध्या अग्रेसर आहे. आता काही गोष्टी आपण आणलेल्या आहेत या विषयावरती. बघा, आपण फक्त उदाहरण देत आहोत आणि खास करून मला तुम्हाला काय सांगायचं आहे, सांगायचा मतीत अर्थ काय तुम्ही समजून घ्यायच्या माध्यमातून. बघा, जे क्रिएटर पाकिस्तानचे होते, जे पाकिस्तानमध्ये राहून व्हिडिओ बनवायचे, ते कसे करायचे, ज्यावेळेस हे भारतामध्ये पाकिस्तानामध्ये असा वाद नव्हता त्यावेळेस ते लोक नेहमी भारताचं गुणगान गायचे आणि ते भारताची बाजू घेऊन बोलायचे. कारण काय, कारण जास्ती हिंदी भाषिक ऑडियन्स हा भारतामधला आहे. आणि खास करून अशी गोष्ट आहे की जर आपण पाकिस्तानाच्या विरोधामध्ये बोललो तर भारताचे लोक जास्त बघतील फक्त या गोष्टीमुळं. आणि हा माइंडसेट ठेवून पाकिस्तानी क्रिएटरनं भारतीय लोकांना त्यांनी टार्गेट केलं होतं. पण ज्यावेळेस डिजिटल स्ट्राईक मोदींनी केला त्यानंतर पाकिस्तानामध्ये ते क्रिएटर आहेत त्यांची भारताची ऑडियन्स ही बिलकुल बंद झाली. मग त्यांना पाकिस्तानामधील आपले जे काही लोक आहेत त्यांना खुश करण्यासाठी, त्यांना आपल्या चॅनलवरती खेचून आणण्यासाठी त्यांना परत भारताच्या विरोधामध्ये त्यांना बोलावं लागतंय. तुम्हाला कळलं मला काय बोलायचं? होय, अशीच अवस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये झालं होतं. कारण आतापर्यंत हिंदुत्ववादी मतं घेऊन, हिंदूंचे मतं, शिवसैनिकांचे मतं, महाराष्ट्रीयन marathi लोकांचे मतं ज्या लोकांनी आतापर्यंत घेतले त्यावर आपलं राजकारण त्यांनी एस्टॅब्लिश केलं, त्यांनी आपलं सगळं काही चालू केलं. पण ज्यावेळेस त्यांच्यावरती स्ट्राईक हे ईडीनं घातली, ईडी म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस ई डी, त्यावेळेस यांचे डायरेक्टलं सगळंच बदललं. तसं त्या पाकिस्तानी क्रिएटरचं बदललं होतं, तसं यांचं पहिलं भाजपचे, युतीचे, मोदींचे सगळ्यांचे गुणगान गाणारे, परत आता इकडचे मतदार आपल्याकडे शिफ्ट करण्यासाठी, तिकडची विचारधारा आपल्याकडे खेचण्यासाठी त्यांनी परत हल्ले हे मोदीवरती, महायुतीवरती चढवले, अजूनही चढवतात. मला सांगा तुम्ही आता त्यांच्यामध्ये यांच्यामध्ये काही फरक आहे का हो? एक झालं उदाहरण.
मग या क्षणाला ते देशाकडनं उभे नाहीत ती क्रिएटर लोक, ते फक्त आपल्या ऑडियन्सकडे ते उभे आहेत. ही गोष्ट त्यांना आता चांगली कळून चुकली आहे. आता हेच आपल्या महाराष्ट्राच्या लोकांना कळणं गरजेचं आहे. जे काय हे लोक आता दिखावा करतात त्यांना त्यांनीही पूर्वी तिकडे होते त्यावेळेस त्यांनी आपली वाजवली, आता ते आपल्याकडे आले ते तिकडली वाजवतात. ह्या डबल ढोलकीला लोकांनी प्रत्युत्तर द्यायचं. लोकांनी याला अगोदर दिले प्रत्युत्तर, पण अजूनही अपेक्षा आहे लोकांची. आता पुढला विषय असते ते म्हणजे सरकार आणि जे सैन्य आहे त्याविषयी आपण बोलू. आपण आता हे एक उदाहरण घेऊया. आता पाकिस्तानी सरकार, पाकिस्तानी सैन्य. पाकिस्तानी सरकार हे खुश सैन्याला करते आणि सैन्य हे पाकिस्तान सरकारला खुश करत आहे. म्हणजे हे दोघंही एकमेकाला खुश करतात, हे दोघंही एकमेकाला खुश करण्यामध्ये व्यस्त आहेत. बघा आता पाकिस्तान सरकार काय म्हणतंय की जे काही कार्य चाललंय हे कार्य सैन्यानं चांगलं केलंय, सैन्यानं भारताचे मोठे मोठे मिसाईल ढेर केलेत आणि एस फोर चारशे जे सिस्टम आहे एअर डिफेन्स सिस्टम तेही उद्ध्वस्त केली असं हे पाकिस्तान सांगते सारखं की हे कामगिरी सैन्याने केली. असं रियालिटी काय, त्यांनी काहीच नाही केलं, ते फक्त मार खाऊन पळून गेले. त्यांचे चाळीस सैन्य गेलेले आहे, शंभर सव्वाशे त्यांचे आतंकवादी मारले गेलेत, पण ते हे दाखवत नाहीत. ते दाखवतात काय, ते खोटं खोटं नेरेटिव्ह हे लोकांमध्ये पसरवतात सैन्याविषयीचं आणि सरकारविषयीचं. म्हणजे लोकांमध्ये कुठला गैरसमज व्हायला नको आणि लोकांमध्ये एक स्फूर्ती, एक उत्साह लोकांमध्ये यावा, लोकांनी आपल्या पाठीमागं राहावं फक्त यासाठी. बघा हे जे नेरेटिव्ह तुम्हाला शब्द तुम्ही ऐकलाय, तुम्ही हा शब्द पाठीमागे पण ऐकला असेल की फडणवीस बोलायचे की हा फेक नेरेटिव्ह यांनी सेट केला होता. हा नेरेटिव्ह काय? बघा आता यांना विधानसभेमध्ये यांचा दारुण पराभव झाला, मग त्यावेळेस आपला पराभव हा लोकांनी नाही केला, आपला पराभव हा ह्या मशीनने केलेला आहे. हे दाखवण्यासाठी हे लोक त्यावेळेस छाती ठोकून सांगायचे. त्यांनाही माहित आहे आपण का हरलोत, हा सर्वांना माहिती आहे आपण का हरलोत, पण हे आपल्यापासून ठेवून फक्त आपल्या मतदाराला स्फूर्ती आणण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्यामध्ये जोश आणण्यासाठी या लोकांनी तिथं नाटक केलं की आपल्याला ह्या एम मशीननं हरवले, यांनी सगळ्यांनी सेटिंग करून हे निवडून आलेत. म्हणजे हे नेरेटिव्ह तिकडं पाकिस्तान सरकार एक फेक नेरेटिव्ह बनवते, तिकडलं आर्मी एक फेक नेरेटिव्ह बनवते आणि तेथील जनतेला ते उल्लू बनवायचे कामं करतात, ते म्हणजे फेक नेरेटिव्ह पसरवून. हेच तुम्हाला कळलं असेल मी तुम्हाला कशाविषयी तुम्हाला मी इंडिकेट करत आहे, कारण मी याविषयीच बोलतो की यांनी पण बघा नेहमी बघत चला, नेहमी पण हे लोक फक्त फेक नेरेटिव्ह पसरवायची कामं करतात, हे तुम्हाला कळलं असेल आता, ठीक आहे. आणि पुढलं आहे आता आपण किती मारले, काय मारले, कसं मारलं, पाकिस्तान भारत कसं हारलं हे ते सांगतात. अहो हे निवडणूक हे पाकिस्तानी लोक जाऊन पाया पडले ट्रम्पच्या, पाया पडून ते इथं युद्धसंधी केली, शस्त्रसंधी केली, कारण आता भारत आपल्याला हरवतोय, भारत आपल्याला पूर्ण जीवानिशी मारून टाकणार आहे, आता आपण जिवंत वाचणार ना आहोत. हे कळल्यानंतर त्या लोकांनी पाया पडून हे युद्ध थांबवायला लावलं. पण ते आता सांगतात काय, ते तर तिथं रॅल्या करतात की आम्ही जिंकलो, आमचा विजय झाला म्हणून. आज ज्या ठिकाणचे नऊ स्थळं थळं जे आहेत ते उडवलेत, त्यांच्या तीन जे एअर बेसेस उडवले आहेत तिथं हाहाकार झालाय, त्याकडे खायला पैसे नाहीत, त्यांनी कर्ज काढून आता त्यांचा देश चाललाय. मग एवढं असतानाही ते फक्त लोकांना दाखवतात, म्हणजे खोकली आशा, आपण हारतो, आपण मूर्ख आहोत सर्व माहीत आहे, पण ते स्वतः स्वीकारायचं नाही, हे कामं ते करतात. आणि असंच कामं हे महाराष्ट्रामध्ये कोण करतंय, सकाळी नऊ वाजता कोण जास्त मीडियासमोर येऊन बोलतंय, रोज एक फेक नेरेटिव्ह सरकारच्या विरोधामध्ये कोण काढतंय, मोदी शहाला प्रश्न कोण विचारतंय. बघा भारतामध्ये असं कोणी विचारणार नाही बरं का, सगळ्यांना जे अभ्यासू लोक आहेत त्यांना माहिती आहे नेमकं चाललंय काय, नेमकं सुरू काय. पण ज्या लोकांना हे माहिती आहे पण तरीही ते मुद्दाम फक्त फेक नेरेटिव्हसाठी लोकांसमोर काहीतरी ते खोकले काहीतरी गोष्टी आणतात, हे पूर्णपणे चुकीचं आहे. यामध्ये सुद्धा दोघांमध्ये काही साम्य नाही, हे दोघं त्यामध्येही सुद्धा सेम आहेत. आता काही प्रश्न आहेत, ते प्रश्न म्हणजे काय, पाकिस्तानानं एवढ्या भयानक गोष्टी आता जसं घडल्या, पाकिस्तानाची अवस्था ही एका भिकाऱ्यासारखी बनलेली आहे, <clears throat> तरीही ते माझीच लाल माझीच लाल दाखवायचा प्रयत्न करत आहे. मग असंच भारतामध्येच महाराष्ट्रामध्ये सुद्धा एवढ्या हारासुद्धा पचवून, आणि जे काही लोक बोलतात ते देणं नाही, फक्त जे आम्ही बोलतोय ते बरोबर आहे, आम्ही बोलतोय तेच खरं आहे, आम्ही बोलतोय तेच काळ्या दगडावरची उभी रेग आहे, आणि आम्ही जे सांगतोय तेच राष्ट्रभक्ती आहे, आम्ही जे करतो तीच राष्ट्रभक्ती आहे. कालची गोष्ट आहे, काल कोणी पत्रकारांनी प्रश्न विचारला की शरद पवारांची असाच गोष्ट झाली आहे, त्यावेळेस ते म्हणतात की आमची देशभक्ती ही देशाकरता लाभदायक आहे आणि पवारांची देशभक्ती ही अंधारमय आहे, पवार साहेबांचं काय ते अंधारमय आहे. कारण काय, आतापर्यंत यांना पवार चांगले होते. ज्याप्रमाणे मी तुम्हाला पहिला मुद्दा मांडला होता की पाकिस्तानाच्या मीडियाला भारत चांगला का होता, भारतातील त्यांना ऑडियन्स चांगली होती, त्यांना भारताची काही देणगी नाही, त्यांना फक्त भारताची ऑडियन्स पाहिजे होती. असंच आता यांना पूर्वी शरद पवार चांगले वाटायचे, काकांचे विचार चांगले वाटायचे, काका सगळं चांगलं वाटायचं. पण आता काकाची एक आता अफवा उठली, काका सरकारसोबत बसणार आहेत, तर काका लगेच वाईट झाले, काकांची देशभक्ती ही वेगळी झाली, आता यांची देशभक्ती वेगळी आहे, काकांची विचारधारा वेगळी आहे, यांची वेगळी आहे. हे लगेच पलटूराम आपल्या पुंग्या वाजवायला सुरुवात करतात. म्हणून तुम्हाला बोललोय मी की ह्या दोघांमध्ये काहीही फरक नाही, उन्नीस वीस उन्नीस वीस आहे.
कारण जे आत्ता जे काय चालवले संजय राऊतांनी, त्या काय लोकांनी, ते पाहता या गोष्टीची पूर्ती या ठिकाणी आपलं करावी वाटते. कारण दोघांमध्ये फक्त उन्नीस बिनीचा फरक आहे. बाकी जे काय चालवलेत नेरेटिव्ह, हे नेरेटिव्ह फक्त सरकारला बदनाम करण्यासाठी आहे आणि लोकांमध्ये अशांतता पसरवण्यासाठी आहेत. हे माझं प्रांजळ मत आहे या ठिकाणी. तुमचं मत यावरती काय होतं ते नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट मात्र नक्की करा या विषयावरती. ठीक आहे, नमस्कार.